जय हिंद मित्रांनो, आपल्याला आज क्रियापदाचे अर्थ हे प्रकरण शिकायचं आहे. प्रकरण म्हणजे हे क्रियापद याचेच आपण काळ पाहिले, आता आपल्याला क्रियापदाचे अर्थ बघायचे आहे. ठीक आहे, याच्या आधीचे व्हिडिओ सर्व आपण काय शब्दांच्या जातीमधले जे आपण चार शब्दांच्या जाती शिकलो, कोणत्या? नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. क्रियापदामधले हे एक आणि आख्यात विकार हे दोन राहिले, बाकी सर्व या चॅनलला काय केले आपले व्हिडिओ अपलोड केले आहे. ठीक आहे, तर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग सुरू करूया. आजचा आपला प्रकरण आहे क्रियापदाचे अर्थ. ठीक आहे, तर लक्ष द्या, मराठी व्याकरणात एकूण क्रियापदाचे किती अर्थ आहेत? चार अर्थ आहेत. किती अर्थ आहेत? चार अर्थ आहेत. पहिला आहे स्वार्थ, दुसरा आहे आज्ञार्थ, तिसरा आहे विद्यार्थ आणि चौथा आहे संकेतार्थ. क्लिअर आहे इथपर्यंत? म्हणजे जर तुम्हाला प्रश्न आला की क्रियापदाचे अर्थ किती, तर तुम्ही काय उत्तर सांगाल? चार. क्लिअर आहे? कारण हा पोलीस भरतीच्या किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने हा प्रकरण खूप महत्वाचा आहे. क्लिअर आहे? चला मी पुढे जाऊ, आपण तुम्हाला एक एक अर्थ घेऊन तुम्हाला समजावून सांगतोय. स्वार्थ काय, आज्ञार्थ काय, विद्यार्थ काय आणि संकेतार्थ काय, आणि यांना आपण शॉर्टकट कसं ओळखू शकतो हे पण तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी एकदम सांगेन मी. ठीक आहे, चला आपण पुढे जाऊया. पण आपल्याला आतापर्यंत काय, आपल्याला क्रियापदाचे अर्थ एकूण किती आहेत? चार. क्लिअर झाले इथपर्यंत? म्हणजे क्रियापदाचे एकूण अर्थ किती आहेत? चार. कोणते पाठ झाले पाहिजे तुम्हाला? स्वार्थ, आज्ञार्थ, विद्यार्थ आणि संकेतार्थ. क्लिअर आहे? चला पुढे जाऊ आपण. चला, क्रियापदाचे एकूण किती अर्थ आहेत? चार अर्थ आहेत. त्याच्यातला पहिला आहे स्वार्थ, बरोबर. चला आपल्याला काय करायचं आहे आता, याची डेफिनेशन काय आहे किंवा स्वार्थी वाक्य किंवा स्वार्थ क्रियापद काय होते हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. क्रियापदावरून फक्त काळाचा बोध होत असेल, कोणाचा? काळाचा. काळाचा म्हणजेच काय? वाक्य एकतर वर्तमान काळ, भूतकाळ किंवा भविष्यकाळ. क्लिअर आहे? काही आज्ञा, विनंती, नम्रता, प्रार्थना हे काही नसेल, संकेत वगैरे काही नाही. फक्त क्रियापदावरून फक्त काळाचा, काळ आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये शिकलेला आहोत. ठीक आहे, काळाचा बोध होत असेल म्हणजेच फक्त क्रियापदाचा मूळ अर्थ समजत असेल तर अशा क्रियापदाला स्वार्थी क्रियापद असे म्हणतात. क्लिअर आहे? एकच गोष्ट महत्वाची ठेवायची आहे, लक्षात ठेवायची आहे, काय? काळाचा बोध. क्लिअर? आणखी एक शॉर्टकट सांगतो. त्याच्यानंतर जेवढे काय जे स्वार्थी वाक्य असतात ते काय असतात? विधानार्थी वाक्य. म्हणजे विधानार्थी वाक्य स्वार्थी वाक्य असते, म्हणजे फक्त विधान केलेला असतो, कोणाला आज्ञा, कोणाला काही काम वगैरे सांगत नाही, काही संकेत वगैरे याचा काही संबंध नसतो. फक्त काय स्वार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य. विधान म्हणजे तो गावाला गेला, बरोबर, तिने अभ्यास केला, ती पुण्याला जाईल. क्लिअर आहे? म्हणजे फक्त एक विधान केलेलं असतं, म्हणजे उत्तराची वगैरे अपेक्षा नसते, त्याला आपण काय म्हणतो? स्वार्थी वाक्य किंवा विधानार्थी वाक्य म्हणतो. क्लिअर आहे? त्याच्यानंतर उदाहरणावरून आणखी तुम्हाला समजेल, लक्ष द्या. तो पाणी भरतो, फक्त काय एक विधान केलं, याच्याकडून उत्तराची अपेक्षा नाही. तो पाणी भरतो, तातो तिथे म्हणजे काय, हे वर्तमान काळातलं वाक्य आहे, म्हणजे फक्त काळाचा बोध होतो. दुसरा, तिने अभ्यास केला, बरोबर. तिसरा आहे ते चेंडू खेळतात. क्लिअर आहे इथपर्यंत? तर एक सर्वात महत्वाची गोष्ट, तुम्ही स्वार्थी वाक्य जे आहे ते कसे ओळखू शकता, लक्ष द्या. जर धातूला ता, तो, ती, ते, काय ता, तो, ती, ते किंवा ला, लो, ली, ले किंवा इल किंवा इन प्रत्यय असेल, इल किंवा इन प्रत्यय असेल तर तुम्ही स्वार्थ वाक्य ओळखू शकता. लक्ष द्या एकदा, काय करायचं आहे तुम्हाला, जर स्वार्थ वाक्य ओळखायचं असेल, काय स्वार्थ वाक्य जर ओळखायचं असेल तर तुम्हाला जो धातू आहे, बरोबर आहे, या धातूला म्हणजे याच्यातला भर, क्लिअर आहे, या भर मध्ये काय तातो तिथे, लालो लिले किंवा इल किंवा इन. तातो तिथे आपण कशासाठी वापरतो? वर्तमान काळासाठी. क्लिअर आहे. त्याच्यानंतर लालो लिले भूतकाळासाठी आणि इल किंवा इन भविष्य काळासाठी, हे तुम्हाला माहिती आहे. क्लिअर आहे, कारण हे आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. ठीक आहे, तर लक्ष द्या, स्वार्थ वाक्य म्हणजेच काय, फक्त काळाचा बोध होतो, म्हणजे वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ एवढंच. क्लिअर आहे. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट काय, विधानार्थी वाक्य काय असते, स्वार्थी वाक्य असते. स्वार्थ वाक्य असते म्हणजे तिथं काही उत्तराची वगैरे अपेक्षा नसते. आणि स्वार्थ वाक्य ओळखण्याची एक सोपी टेक्निक किंवा सोपी पद्धत काय आहे, जो क्रियापद आहे त्याचा जो धातू आहे त्या धातूला शक्यतो तातो तिथे, लालो लिले, इल किंवा इन असे प्रत्यय असतात. क्लिअर आहे. हे काय झालं, स्वार्थ वाक्य. चला पुढे जाऊ आपण. पुढचं आहे दुसरं आज्ञार्थ. चला पुढचा प्रकार काय आहे, दुसरा प्रकार आज्ञार्थ वाक्य. काय आज्ञार्थ वाक्य कसं ओळखायचे आहेत, लक्ष द्या. क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, विनंती, प्रार्थना, आशीर्वाद, सल्ला किंवा उपदेश, मागणी, सौम्य आज्ञा, अनुमोदक आज्ञा यांचा बोध होत असेल तर त्यास आज्ञार्थी वाक्य म्हणतात. आज्ञार्थी वाक्यात शक्यतो धातूला काय होतात, अ, आ, उ, ए असे प्रत्यय लागतात किंवा असे प्रत्यय काय असतात? असतात. क्लिअर आहे? लक्ष द्या एकदा. आता क्रियापदाच्या रूपावरून काय? आज्ञा म्हणजे एखादं काम सांगणे, बरोबर? विनंती करणे. विनंती म्हणजेच काय? आपण कोणाला काहीतरी काही सामान मागायचं आहे किंवा काम करण्यासाठी आपण विनंती करतो. आशीर्वाद, प्रार्थना काय? देवाकडे आपण प्रार्थना करतो. आशीर्वाद, लक्ष द्या, तुम्हाला नेहमी शुद्ध शब्दामध्ये विचारला जातो. आशीर्वाद, आ स ही कोणती दीर्घ विलांटी आणि व त्याला रफार आणि अद, बरोबर? लक्ष ठेवा याच्यात, ठीक आहे. कारण आशीर्वाद हा शुद्ध शब्द नेहमी विचारला जातो, ठीक आहे. त्याच्यानंतर सल्ला, डॉक्टर सल्ला देतात, बरोबर आहे. गोळ्या किंवा औषध वेळेवर घ्या, हा काय झाला? डॉक्टरांचा सल्ला झाला. क्लिअर आहे. त्याच्यानंतर जे संत साधू होऊन गेले किंवा जे काय संत किंवा जसे गौतम बुद्ध वगैरे, त्यांनी उपदेश देत होते, बरोबर. तर उपदेश म्हणजेच काय? तर एखादी त्यांची काहीतरी सांगणं असते आपल्याला की नेहमी खरे बोला, बरोबर. हा काय त्यांचा उपदेश आहे. त्याच्यानंतर मागणी, एखादं सामान, काही गाडी मागायची आहे, काय मागायची आहे, बरोबर. यांचा बोध होत असेल तर त्याला आपण काय म्हणतो? आज्ञार्थी क्रियापद. आणि सर्वात मोठी गोष्ट, आपण मागच्या ह्याच्यात काय पाहिलं होतं? फक्त स्वार्थी म्हणजे काय? काळाचा बोध होतो. त्याला कोणते धातूला कोणते प्रत्यय असतात? तातो तिथे, लालो लिले किंवा इल किंवा इन. क्लिअर आहे. आता हा जो आज्ञार्थी आहे त्याच्यात अ, आ, उ आणि ऐ. क्लिअर आहे? लक्ष द्या. हा उदाहरणामध्ये तुम्हाला सांगितलं आहे, बस मध्ये अ हा धातू आहे शेवटी. क्लिअर आहे. बसामध्ये आ आहे आणि बसू मध्ये उ आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? आता पहिला उदाहरण लक्ष द्या. रामू पाणी आण, ही काय आहे? आज्ञा आहे, बरोबर. रामू पाणी आण एकतर त्यांच्या घरचा नोकर असेल किंवा त्यांच्या एक कोणीतरी वडीलधारी म्हणा किंवा मोठा माणूस, म्हणजे एखाद वयस्कर माणूस असेल, तर तुम्हाला काय सांगत आहे? पाणी आणायला, म्हणजे काहीतरी काम सांगत आहे, बरोबर आहे. तर मोठा माणूस सांगते किंवा नोकराला मालक सांगते, म्हणजे त्याला आज्ञा पाळणे हे महत्वाचं आहे, जरुरी आहे. गुरुजी एवढे काम करा, आपण असं म्हणू शकतो का, ए गुरुजी माझ्या एवढा काम कर, असं बोलू शकतो का आपण? नाही. काय त्यांना विनंती करतो आपण, सर गुरुजी माझे एवढे काम करा, ही काय आपली विनंती, शेवटी आ आहे. त्याच्यानंतर देवा मला पास कर, करला काय आहे? अ, ही काय आहे? प्रार्थना, बरोबर आहे. प्रार्थना म्हणजेच काय? आपण नेहमी काही लागला आपल्याला कारण आपण देवाकडे जातो, बरोबर. काय करतो? 5-10 रुपये देतो आणि 1 लाखाची थार, 1 लाख 2 लाख 20 लाखाची थार मागतो, बरोबर आहे. तर लक्ष द्या. पुढचा आहे सुखी राहा. सुखी राहा काय आहे? हा आशीर्वाद आहे. बघा आशीर्वाद कसं लिहिला आहे, ठीक आहे. नेहमी याच्यावर प्रश्न येतो 100%. तुम्ही बघा 2, 4, 10 प्रश्नपत्रिकेत तुम्हाला दिसेल शुद्ध शब्दामध्ये.
त्याच्यानंतर आहे नेहमी खरे बोला उपदेश आणि औषध वेळेवर घ्या सल्ला. सल्ला कोण देतो? डॉक्टर. क्लिअर आहे. आता काय आपण स्वार्थ वाक्यात आपण धातूला तातो तिथे लालोलिले इल किंवा इन प्रत्यय आणि इथं आज्ञार्थी वाक्यात अ, आ, उ, ए एवढे लक्षात ठेवलं तरी चालते, किंवा मग हे लक्षात ठेवा, आज्ञा, विनंती, प्रार्थना, आशीर्वाद, सल्ला, उपदेश, मागणी, सौम्य आज्ञा, अनुमोदक आज्ञा यांचा जर बोध होत असेल तर त्याला आपण काय म्हणतो? आज्ञार्थी क्रियापद असे म्हणतो. आज्ञार्थ वाक्यात धातूला शक्यतो अ, आ, उ, ए असे प्रत्यय असतात. क्लिअर आहे? समजेल इथपर्यंत? चला पुढे जाऊ. पुढचा प्रकार आहे आपला विध्यर्थ, तो सर्वात सोपा आहे. चला पुढचा आपला तिसरा जो प्रकार होता तो काय होता? विद्यार्थी वाक्य. बरोबर आहे. विद्यार्थी वाक्य म्हणजेच काय? विनंती, सत्यता, इच्छा, तर्क, योग्यता व्यक्त करणारी क्रियापदे काय असतात? विद्यार्थी असतात. यात आज्ञेप्रमाणे बंधन नसते. आणि महत्वाची गोष्ट काय आहे? महत्वाची गोष्ट, धातूला कोणते प्रत्यय असतात? वा, वी, वे. सर्वात सोपा आहे ओळखण्यासाठी हा. प्रत्येक जे तुम्हाला समजा परीक्षेमध्ये प्रश्न आला तर प्रत्येक वाक्यात शेवटी वा, वी, वे असतोच. क्लिअर आहे? तर लक्ष द्या, यात आज्ञेप्रमाणे बंधन नसते. म्हणजेच आपण लक्ष द्या, कृपया सहकार्य करावे. आपण ही काय आहे त्याची विनंती आहे. आणि आपण मागच्या याच्यामध्ये जो आपण आज्ञार्थी पाहिला त्याच्यामध्ये काय होता? गुरुजी एवढे काम करा. लक्ष द्या, आपण विनंती करत होतो मागच्या याच्यात. विनंती म्हणजे काय? तिथं आपण एक मागणी मागल्यासारखं. इथं काय आपल्याला आज्ञेप्रमाणे बंधन नसते, म्हणजे कृपया सहकार्य करावे. आपले सांगायचं काम आहे, आम्ही करू नाही तर नाही करू. बरोबर. जर कुठे चेंगरा चेंगरी होत आहे, गोंधळ होत आहे, काही होत आहे भांडण बिंडण, तर आपण पोलीसवाल्यांचं काम काय असतं का तुम्ही चेंगरा चेंगरी करू नका, कृपया सहकार्य करा, आम्हाला समजा एखादं आंदोलन आहे, आंदोलन शांततेत पार पाडा असं वगैरे. तर ही काय विनंती आहे, याच्यात बंधन नाही, आम्ही करू नाही तर नाही करू. क्लिअर आहे. थोरांची आज्ञा पाळावी हे आपले कर्तव्य आहे, पण याच्यात आज्ञेप्रमाणे बंधन नाही, आपण पाळू नाही तर नाही पाळू. पण हे एक आहे की आपल्याला थोरांची आज्ञा पाळायला पाहिजे. आहे वी ती बहुधा शाळेत असावी, हा आपला काय आहे? तर्क आहे. बरोबर. आपण आपल्या मनात ती शाळेत असेल, ती काय जेवण करत असेल, खात असेल, पीत असेल काहीतरी, बरोबर. तर हा आपला काय आहे? तर्क आहे. आणि दुसरी गोष्ट, मला चांगले गुण मिळावे, सर्वांचीच इच्छा असते. बरोबर. ही काय आहे? इच्छा आहे. तर आपण काय विद्यार्थी वाक्यामध्ये ओळखण्यासाठी सर्वात मोठी धातूला कोणते प्रत्यय असतात? वावी वे प्रत्यय असतात.
आणि प्रत्येक धातूला म्हणजे प्रत्येक क्रियापदाला बघा शेवटी वा, वी, वे असे काय आहेत? प्रत्यय आहेत. क्लिअर आहे? क्लिअर झाले हे. स्वार्थी म्हणजे काय? फक्त काळाचा बोध होतो, तातो, ती, ते, लालो, लिले, इल किंवा इल. दुसरा आज्ञार्थी मध्ये अ, आ, उ, ए असे प्रत्यय असतात, बरोबर. आणि विद्यार्थी म्हणजे काय? वा, वी, वे, वा, वी, वे. ठीक आहे. आता आपल्याला चौथा आणि शेवटचा जो प्रकार आहे आपला तो काय आहे? संकेतार्थी वाक्य. ते कसे ओळखतात तुम्हाला सांगतो. चला पुढे जाऊ आपण. चला पुढचा आणि शेवटचा आपला प्रकरण आहे, सॉरी प्रकार आहे संकेतार्थ वाक्य. क्लिअर आहे? तीन पाहिले आपण, आता शेवटचा आहे आपला काय? संकेतार्थ वाक्य. तर संकेतार्थ वाक्य म्हणजे काय? वाक्यातील क्रियापदावरून कशाचा जर तर, जर तर असा अर्थबोध होत असेल तर अशा क्रियापदास संकेतार्थ क्रियापद असे म्हणतात. वाक्य जोडण्यासाठी सामान्यपणे काय? वाक्य जोडण्यासाठी सामान्यपणे जर तर, म्हणजे, की या उभयान्वयी अव्ययांचा वापर केला जातो. क्लिअर आहे? वाक्यातील क्रियापदावरून कशाचा? जर तर, जर पाऊस आला तर बागेत फिरायला जाऊ. ठीक आहे, क्लिअर आहे इथपर्यंत? चला एकदा आणखी समजावून सांगतो. पहा, वाक्यातील क्रियापदावरून जर तर असा अर्थबोध होत असेल तर अशा क्रियापदास संकेतार्थी क्रियापद असे म्हणतात. वाक्य जोडण्यासाठी सामान्यपणे जर तर, म्हणजे, की यासारख्या उभयान्वयी अव्ययांचा वापर केला जातो. उदाहरण समजून घ्या आता. जर आलास, सॉरी, जर अभ्यास केला तर यश मिळेल आहे जर तर. क्लिअर आहे? आता उभयान्वयी अव्यय म्हणजे काय तर तुम्हाला आता माहित नसेल, आपण हळूहळू शिकू तेव्हा सांगेन तुम्हाला मी. पण उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? दोन वाक्य जोडण्यासाठी आपण आणि व किंवा असे शब्द वापरू, त्याला आपण उभयान्वयी अव्यय म्हणतो. ठीक आहे. दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडण्यासाठी आपण ज्या शब्दांचा वापर करतो त्याला आपण उभयान्वयी अव्यय असे म्हणतो. तो आपण मी पुढे सांगेन तुम्हाला. त्याच्यानंतर दुसरा, लवकर आलात म्हणजे काय? बागेत जाऊ. याला आपण जर लवकर आलात तर बागेत जाऊ असं पण म्हणू शकतो. म्हणजे जर तर असा अर्थ बोध होतो, पण म्हणजे म्हटल्यावरही तेच, लवकर आलात म्हणजे बागेत जाऊ आपल्याला आहे. जर तर म्हणजे की असं असेल तर आपण काय करू शकतो? क्रियापदाचा जो अर्थ आहे कोणता आहे? संकेतार्थ. मग हा कोणता वाक्य राहील? संकेतार्थ वाक्य. पहिला नंबर आला की पेढे वाटीन, बरोबर. जर पहिला नंबर आला तर पेढे वाटीन. क्लिअर आहे इथपर्यंत? आता आपण किती चार प्रकार शिकलो आणि तुम्हाला चारही प्रकार समजले असतील. पहिला प्रकार होता आपला स्वार्थी वाक्य, बरोबर आहे. स्वार्थी म्हणजेच काय? ज्याच्यात फक्त एकदा रिपीट करतो मग आपण थांबू.
स्वार्थी वाक्य म्हणजे काय? वाक्यात जर काळाचा बोध होत असेल, म्हणजेच भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ अशा काळांचा बोध होत असेल, म्हणजेच धातूला तातो तिथे लालोलिले इल किंवा इन असा जर प्रत्यय लागत असेल तर आपण त्याला काय म्हणतो? स्वार्थी वाक्य म्हणतो. क्लिअर आहे इथपर्यंत? त्याच्यानंतर दुसरा आहे आज्ञार्थी, बरोबर. आज्ञार्थीला फक्त शेवटचे जे आपले धातू आहेत, क्रियापदाचे जे धातू आहेत त्याला काय प्रत्यय लागतात? अ, आ, उ, ए, बरोबर. धातूला कोणते चार प्रत्यय? अ, आ, उ, ए असे चार प्रत्यय लागतात, बरोबर. त्याला आपण आज्ञार्थी वाक्य म्हणतो. त्याच्यानंतर तिसरा आहे विद्यार्थी. विद्यार्थी म्हणजे एकदम सोपा, वा वी वे, बरोबर. इच्छा, तर्क, विनंती, बरोबर आहे. त्याला आपण काय म्हणतो? विद्यार्थी वाक्य. आणि संकेतार्थी वाक्य म्हणजे काय? जर, तर, म्हणजे, की असे जर शब्द दोन उभयान्वयी अव्ययाने जर दोन वाक्य जोडले असतील किंवा जर तर असा अर्थ बोध होत असेल तर त्याला आपण काय म्हणतो? संकेतार्थी वाक्य म्हणतो. क्लिअर आहे इथपर्यंत? जर तुम्हाला शिकवण्याची पद्धत आवडली असेल आणि जर तुम्हाला असेच पूर्ण व्हिडिओ मराठी व्याकरणावरती आपण चार जे शब्दांच्या जाती आहेत त्याच्यात नाम, सर्वनाम, विशेषण आणि हा क्रियापद. क्रियापदाचा आता एक आख्यात विकार आहे, तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. जर शिकवण्याची पद्धत आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा मला काही इम्प्रुव्हमेंट करायची आहे, कारण हे आपण एकदम मोफत देत आहोत. आपल्याला जे गरजू मुलं आहेत, बरोबर, जे होतकरू मुलं आहेत, ज्यांची काय आर्थिक परिस्थिती बरी नाही किंवा त्यांना इकडे तिकडे क्लासला जायला जमत नाही, तर तुमच्याकडे मोबाईल सर्वांकडेच असतं, तुम्ही आपल्या मोबाईलवर आपले लेक्चर बघू शकता. क्लिअर आहे? चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच पूर्ण व्हिडिओ पाहून व्हिडिओला लाईक करा म्हणजे, आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला काय आणखी पाहिजे किंवा मला काय इम्प्रुव्हमेंट करायला पाहिजे किंवा काय असेल ते कमेंटमध्ये सांगा. भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद. अभ्यास करत राहा. अभ्यास कराल तर आता येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये नक्की तुम्ही पोलीस होणार आहात, कारण तुम्ही जर मेहनत करत असाल तर मेहनत तुमची एक ना एक दिवस सफल होईल, बरोबर. चला भेटू पुढच्याच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद. अभ्यास करत राहा.